नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खूपच चटपटीत आणि झणझणीत अशी मिरचीची recipe तयार करणार आहोत. नेहमीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर अशी मसालेदार मिरची झणझणीत प्रकारची एखाद्या वेळेस तरी नक्कीच केली पाहिजे. ही मिरचीची recipe करायला खूप सोपी आहे आणि जरी करायला सोपी असली तरी दिवसभरात प्रत्येक जेवणात ही मिरची घ्यावीशीच वाटते. अशी ही खमंग आणि स्वादिष्ट चवीची एक प्रकारची भाजीच तयार होणार आहे. तर मिरचीचे प्रकार असे तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात, पण आपण अगदी सोप्या पद्धतीने आज ही recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी साधारण दोनशे ग्रामच्या आसपास मी इथे मिरची घेतलेली आहे. ही मिरची पोपटी रंगाची, मोठ्या आकाराची आणि कमी तिखट असणारी आहे. तर तुम्हाला तिखट मिरची आवडत असेल तर ती सुद्धा घेतली तरी चालेल. आणि याला स्वच्छ धुवून पुसून घेतले आणि आता अशा पद्धतीने आपल्याला याला कट करायचे. अगोदर देठं काढून घ्यायची आहेत आणि मग मधोमध चीर देऊन तुम्ही अशा प्रकारे मिरची चिरू शकता किंवा तुम्हाला कोणत्या आकारात आवडते तशा पद्धतीने करू शकता. तर आपण आता गॅसकडे वळूया. आपण ही recipe करायला सुरुवात करू. तर गॅसवर एक कढई ठेवली मध्यम गॅस करून आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं, त्यात जिरं मोहरी घालायची आणि जिरं मोहरी कडली की मग आता त्यावर ही मिरची घालायची आणि परतून घ्यायची. याला सतत हलवायची गरज नाही, थोडं थोडं थांबून याला हलवत राहायचं किंवा परतून घ्यायचं. एक ते दोन मिनिट मध्यम गॅसवर परतून घेऊया, खूप परतायची गरज नाही. आता यामध्ये मसाले घालूया. तर सुरुवातीला मी इथं लाल तिखट घालते. तुमची मिरची तिखट असेल तर लाल तिखट घालायची गरज नाही. तर एक ते दीड चमचा लाल तिखट घातले, अर्धा चमचा हळद घातली आहे आणि इथं धन्याची पावडर मी एक ते दीड चमचा घातलाय. तर आणि गरम मसाला सुद्धा घातलाय. तुम्हाला चटपटीत आवडत असेल तर गरम मसाला घाला किंवा नाही घातला तरी चालतो. आता याला व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता यात थोडं पाणी घालायचं. पाणी अगदी थोडं घालायचं, म्हणजे हे कोरडे मसाले आहेत ते कढईला चिकटून जळू नयेत म्हणून आपण थोडंसं पाणी घालणार आहोत यात. तर आता थोडंसं परतून झालं की यात चवीपुरतं मीठ घालायचं. तर प्लेन मीठ थोडं घालायचं आणि मग काळं मीठ सुद्धा घालायचं, त्यामुळे याची चव चांगली चटपटीत लागते. तर प्लेन मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता. आणि याला आता दोन मिनिटासाठी मध्यम गॅसवर झाकून ठेवूया आणि थोडंसं परतू द्यायचं याला. तर दोन मिनिट झालेले आहेत, आपण बघूया मिरची आपली कशी झाली आहे. तर हे बघा, ही आपली मिरची चांगली अशी सॉफ्ट होत आलेली आहे. आपल्याला या मिरचीला खूप जास्त गिळगिळ होईपर्यंत शिजवायची नाही, थोडासा क्रंच यामध्ये राहिला पाहिजे.
तर आता यात अगदी एक ते दीड चमचा शेंगदाण्याचं कूट घालायचं, म्हणजे शेंगदाणे भाजून जे कूट करतो ना आपण ते कूट यामध्ये घालायचं, म्हणजे आपल्या मिरचीला मसाला बऱ्यापैकी चिकटतो आणि ही अशी रबरबीत छानशी दिसते. आता यामध्ये मी एक चार चमचे चार ते पाच चमचे दही घातले आणि दही घातलं की याला थोडंसं भरभर हलवायचं, जेणेकरून दही फुटणार नाही आणि पाणी एकीकडे आणि दह्याचा चोथा एकीकडे असं होणार नाही, मिरची आपली मिळून येते. किंवा शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी तुम्ही तिळाचं कूट सुद्धा या ठिकाणी घालू शकता. आणि याला थोडंसं मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडीशी साखर घालूया. साखरेमुळे गोड नाही होणार हे, पण तुमचा दह्याचा आंबटपणा किंवा मग मिरचीचं चव बॅलन्स होते आणि खूपच छान याची चव लागते, अगदी चटपटीत. मिरची मोठी बेसन भरून सुद्धा करतात किंवा छोट्या छोट्या तुकड्यामध्ये सुद्धा तुकड्याचं mirchu म्हणून एक प्रकार आहे, तो सुद्धा मी तुमच्यासोबत एखाद्या वेळेस शेअर करेन. तर आपण आज अगदी सोप्या पद्धतीची मिरची करत आहोत. तर आता याला पुन्हा दोन मिनिटं झाकून ठेवलं होतं. गॅस मध्यम केलेला होता किंवा थोडासा मंदच गॅस करायचा. आणि हे बघा अशा पद्धतीने आपली मिरची शिजलेली आहे. आता यापेक्षा जास्त आपल्याला मिरचीला शिजवायचं नाही, गॅस बंद करायचा. भरपूर सारी कोथिंबीर घातली, धुवून स्वच्छ चिरून घेतली होती. आणि आता याला मिक्स करायचं आणि ही आपली मिरची तयार झाली. जर तुम्हाला ही मिरचीची recipe आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करू शकता. ही अशा पद्धतीने मिरची बनवली की या मिरचीला बघूनच भूक नसताना सुद्धा आपण एखादी पोळी नक्कीच खाऊ शकतो. तर अशा पद्धतीने नक्की एकदा मिरचीची recipe करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्याशी शेअर करा. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. नंतर भेटूया अशाच एखाद्या चटपटीत recipe सोबत. Thank you.